काय म्हणतात त्याला, क्विक किंवा जर्की किंवा एकदम काय म्हणू शकतो आपण त्याला, की जी तत्परता दाखवली, तर आशा करतो तीच तत्परता त्यांनी आता जशी उच्च न्यायालयाने कान उघडणी केली समृद्धी महामार्गावरती, तिथं मूलभूत सेवाचा जर वानवा असेल तर उच्च न्यायालयाने पेट्रोल पंप धार धारकांना विचारलं आहे की तुम्हाला दहा लाखाचा दंड का करण्यात येऊ नये, तर तिकडं देखील त्यांनी थोडंसं ताबडतोब लक्ष घालावं आणि थोडंसं थोरला भाऊ म्हणून का होईना. तुकाराम आलदार सर किती विडत आहे ते तुम्ही तुमच्या कचेरीत जाऊन विचारायचं. थोडं जरा पदरचं डिझेल जाळा, बघा तिथं झोपा बिपा काढतात का काय अधिकारी लोक. आलं लक्षात? गेलं तर तुम्हाला कळल तरी. तिथं शक्तीपीठ म्हणजे फक्त तुमच्या मग नुसत्या गट नंबरवरतीच घालाय का, त्याबद्दल काय अजून नकाशे बिकाशे आलेले आहेत. आलं लक्षात? तुम्ही आपलं राहताल इकडं यूट्यूबच्या भरोशावर आणि तिकडं व्हायचा खेळ. जसं परवा आलेली प्रचिती आपल्या ह्याला लातूर जिल्ह्याला, लक्षात आलं का? गाफील राहू नका. गाफील परत काय, गाफील बरोबर अजून एक शब्द आहे, त्याला काय म्हणतात, फाजील आत्मविश्वास बाळगू नका. इथं एन एच आय कडून घेण्यासारखं आहे की थोरला भाऊ म्हणून एम एस आर टी सीने एन एच आय सारख्या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा अभ्यास करावा आणि तिथं ज्या प्रकारे जागतिक दर्जाच्या वेसाईड अम्युनिटीज देण्यात आलेल्या आहेत तर तशा वेसाईड अम्युनिटीज समृद्धी महामार्गावरती देता येतील का त्याचा पाठपुरावा करावा आणि इतर नवीन जे काही एक्सप्रेसवे बनवले जातील तिथं निश्चितच तुमच्याकडून ती दखलंदाजी परत होणार नाही अशी अपेक्षा करतो. आणि दुसरी गोष्ट, एन एच आयने देखील एम एस आर टी सीकडून शिकण्यासारखं आहे की त्यांनी देखील त्यांचे जे चायनीजचे दगड आहेत, आम्ही सुरत चेन्नईच्या वेळेस पाहिलेले आहेत, आलं लक्षात? नुसतं उगाच सिमेंटचा पोल आणि त्याला पिवळा रंग आणि त्याच्यावरती आकडे तुमचे चायनीजचे, पण थोडं जरा असा खर्च करा ह्यांच्यासारखा आणि एन एच आयचा असा नाही का खाचा असलेला पोल तुम्ही देखील बनवून घ्या. National Highway Authority of India यांना विनंती आहे की त्यांनी देखील एम एस आर टी सीकडून काही शिकण्यासारखं आहे, विशेष करून त्या सिमेंटच्या पोलच्या बाबतीत. कसं आहे की म्हणजे लक्षात आलं का, ते तुम्ही दगड जे आहेत ते नांगरटीत बिंगरटीत कुठेही हे होतील, पण तिथं ज्यावेळेस कुणी जरी आलं तर तिथं एन एच आय पाहिलं किंवा M S R T C पाहिलं की जरा त्यांची दोन मिनिट जरा धडकी भरेल की बाबा काहीतरी इथं सरकारी, आलं लक्षात? म्हणजे पार इतर सगळ्या खाजगी कंपन्या त्यांची नावं कोरून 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 लोगो लावून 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 रस्त्याच्या कडेनी नाही का नुसत्या मैलाच्या दगडाबरोबर पळताना दिसतेत. आणि आज जो काही वावरा वावरातून नदी नाल्यातून ओढ्या नाल्यातून जो ग्रीनफील्ड म्हणजे शेतातून जो आता हायवे होणार आहे, तर तो देखील इतर विद्यमान अवस्थेतल्या कुठल्याच हायवेपेक्षा कमी श शंभर टक्के नसणार आहे, कारण तो फक्त महामार्ग नसून द्रुतगती महामार्ग असणार आहे. तर एक लक्षात घ्या, आयुष्यामध्ये आपल्याला कोणासाठी मोठं व्हायचं किंवा मिरवायचं नाही आहे, पण हत्तीला हत्तीच म्हणावं लागेल आणि उंदीरला उंदीरच म्हणावं लागेल ना. लक्षात आलं का? उंदराला हत्ती म्हणून हत्तीला उंदीर म्हणून जमणार आहे का?
सर, एक मिनिट.
हाय, एक्सप्रेसवेची किती विड्थ आहे मित्रांनो? एम एस आर टी सीची बोलेरो फिरत आहे, त्याच्यात एम एस आर टी सीचा खाचा असलेले सिमेंटचे पोल आज गाडले जात आहेत. आलं लक्षात? महाराष्ट्र एक विजयी घोडदौड करत आहे. आलं लक्षात? सरकार जर का एवढं सगळं करून तुमच्या क्षेत्रापर्यंत यायची तसदी घेत आहे, तर तुमचं देखील काम आहे की कचेरीचे उंबरे झिजवायचे. लक्षात आलं का? काय होईल, तिथं आले गेल्याने तुम्हाला कळेल की बाबा हा कारकून आहे, हा लिपिक आहे, हा फलाना आहे, हा बिस्तान आहे, ह्याच्याकडे हे आहे, त्याच्याकडे ते आहे, त्याच्याकडे ते आहे. आलं लक्षात? तर ऐन टायमाला तुमची रद्दी होणार नाही. लक्षात आलं का? नाहीतर तुम्हाला काय, संयुक्त मोजणी झाली, मग आता ही कुठं जाणार दप्तर काय, मग आत्तापासूनच थोडं जरा ज्या आपल्याला नाक्यावरती जायचंय तर त्या नाक्याचं थोडं जरा सवय करून ठेवा. लक्षात आलं का? नंदकुमार मस्के.